रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. हो हो आला, हो हो. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानी आज्ञा मला. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे साई भजनी दंग. हो आनंद, श्रावण बाळा संगे साई भजन. हो धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यान ही आज्ञा मला. तुम्ही येता काय माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? या ठिकाणी सन्माननीय आमचे परममित्र अमितजी कुडतरकर यांच्याकडून कैलासवासी बाळा मोरजकर यांच्या स्मरणार्थ हे पाचशे रुपयाचं लाख मतं पारितोषिक मंडळातर्फे स्वीकारतोय आणि त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो हीच या भगवंताच्या प्रार्थना. त्याचप्रमाणे सन्माननीय उत्तमजी नाईक साहेब यांच्याकडून देखील हे शंभर रुपये लाख मतं पारितोषिक मंडळातर्फे स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुशांतजी सावंत साहेब यांच्याकडून देखील हे शंभर रुपये पारितोषिक मंडळातर्फे स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ढोलकी जरा शार्प द्या बघूया.
काय बुवा? हो बुवा सावंत बुवा, कसा माहिती तुमका मी एक चांगलं सल्लो माझं एक लहान भावाचं समजून चला किंवा मोठ्या भावाचं समजून चला. तुम्ही जा भजन करतास ना त्याका मी तुमचा खरोखर सॅल्यूट मारतो, सलाम येते गाण्यात. तुम्ही ना स्पर्धा करा, स्पर्धा, डबल बारीच्या भानगडीत पडू नको, या माझा प्रांजळ मत आहे. कारण तुमच्या गायनान माणसं किती रवली ते बघा, आणि तुमचं गायन खूप छान आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि दोघांनी ना कानात त्याल घाला, नाही तर यूट्यूब जाऊन घराकडे बघा. ऐट सावकाराची दुकान चुरमुऱ्याचं मी हेका म्हटलंय, तुमका झोमला कित्या म्हणजे लेकी बुले आणि सुने लागे अशी परिस्थिती झालेली आहे, बरोबर ना? आणि तुम्ही सांगता त्या का म्हटलं, अरे आधी ऐकून तर घ्यावा काय म्हटलं येता, उगाच आपलो म्हणजे दादा बोलतानी एका कानात कानात बिनात काय काय सांगतात आणि बाबा. हा, आणि मी म्हणतोय ते माका सांगतात ह्यांच्याकडे तू स्वर लावक जा, गायन शिका ह्यांच्याकडे जाऊक सांगतात माका. बुवा तुमच्या माहिती माहितीसाठी सांगतोय, जानेवारीपासून आता माझा अकरावा कार्यक्रम आहे डबल बारीचो, उद्या माझो कार्यक्रम आहे डबल बारीचो. हे उगाच बोलवतात की मे महिन्यात पाच बारी फिक्स होत, उगाच बोलवतात की गायन नसलं कशाक बोलवलं नाही असता. हय किती बुवा असत, उगाच खयो वडायचा पिंपाक लावू नको. काय नाही है माझा माझा आणि यमाचा खाजा. तुमका माका वाटता, माका आधी याक कळत नाही की तुम्ही किती राग गायलास म्हणजे आम्ही तुमका पंडित म्हणायचा. हा बरोबर की नाही? म्हणजे किती राग तुम्ही गायलास की आम्ही तुमका पंडित म्हणायचा, ता तरी सांगा. कसा माहिती हा? जाऊन दे आता, बोललं असतं. आणि बुवा तुमका एक सल्लो दिले त्याचा तुम्ही विचार करा. बाकी तुमचा गायन दोघांचा छान हा. या माणसावर आमची तीन पावट झालेली आहे, आज चौथी पावट बारी याची, त्या माणसावर पहिली आहे. उगाच आपलं किती वेळ आता झरईत होतो ऐट सावकाराची दुकान चुमर, अरे म्हटलं या का लागला तुका किती ताच माका आधी कळत नाही हा. मैत्रीचा बाकी बरा सांगलास काय ता. हा ह्यो लय गुलाम तसं पोचलेलो हा, दिसता तसं ना दाढीवालो. हा म्हणजे तुमका काय सांगू, एक दिवस घराकडे गेले, घराकडे गेले यांच्या घराकडे गेले आणि विचारले, हो माऊली बुवा खयत, वैभव बुवा खयत? काय नाही, ते डोरांच्या आजार काहीतरी झालो ते डॉक्टरकडे गेले होते. म्हटलं गेलेत बरा, पण काय झालं काय काय माहित नाही. ते कणकवलीत जावं, ते डॉक्टर त्यांच्याकडे जाऊन बघा. थंय गेलंय हो, गेलंय बघते तर कसा थंय गुरांच्या डॉक्टरांकडे ना आजार लिहिलेलो असता, बरोबर की नाही? आणि बुवाचं नाव आणि पुढे एक आजार लिहिलेलो असता. मी गेलोय आणि बघते बघते तर म्हटलं असं नाव वाचलंय वाचलंय वाचलंय, खाली नाव होता वैभव आणि पुढे होता झेजरूचो असा.
मी म्हटलं झेजरूचा असा खरो, पण आधी झेजरूसाठी तयार होय ना. हा बस माझ्या आधी नादाक लागा नको बुवा. काय माहिती आहे, मी शक्यतो काय बोलत नाही. सुरुवातीक तुमका चण्याच्या झाडात चढवलंय, गायन छान गायन छान, ह्यो म्हणता वाईट साव. अरे म्हटलंय कुणाक नाही, उगाच आपला जाऊन दे. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. हे. तुला घेऊ कशी सांग ऐकू कशी, तुला घेऊ कशी सांग ऐकू कशी, आज येना अग येना अग येना कहना, तू श्याम मी राधिका. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघाल बघून जावा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघाल बघून जावा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, तुम्ही येऊन बघाल बघून जावा प्रसन्न होतला मन. ठीक आहे, वेळ कमी आहे, आपण गजराकडे जाऊया. गजराच्या माध्यमातून थोडाफार बोलणं होईल. सुख दुःखाच्या जोडीला नाही चुकलं हो कुणाला, व सुख दुःखाच्या जोडीला नाही चुकलं हो कुणाला. होय काय नाही, माझा माझा आणि यमाचा खाजा. जाताना तू लाखाचं जरी बंगलो बांधलंस तरी शेवटची आंघोळी खळ्यातच घालतली. तू मोठो पंडित गाणार म्हणून तुका बंगल्यात घालूचे नाही. कारण शेवटी साडेतीन हात सरणार आपणा जाळतले. माका वाटतं आमचो नाही पण तुझं तरी धोंडो ठेवतीच. हा आता मनात म्हणता बोल तू बघतय काय तर बघून घ्या आता पुढे बघू, जोडी जमली आपली तर बघू पुढे. हा सुख दुःखाच्या जोडीला नाही चुकलं हो कुणाला, सुख दुःखाच्या जोडीला नाही चुकलं हो कुणाला. राजवैभव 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 सोडून राम गेला हवनाला. राजवैभव नाही चुकलं हो कुणाला, राम गेला हवनाला. सुख मागे धावता दुःख येईन मागता, देवा सुखात का विसरता धाव दुःखात का करता. माणूस सुखाच्या मागे धावता धावता शेवटी दुःख त्याच्या पदरात कधी येतं ते सांगूच शकत नाही, नाही का बुवा? असाच एक दिवस झाला, सोनू दहावीत होतो, दहावीत पास झालो, वैभव साहेब पास झाले दहावीत, दहावीत पास झाले, शेजारणीकडे गेले. हो काकीनो हे घेवा पेढे. शेजारी म्हणता कशासाठी बाबा पेढे आणलं? नाही नाही मी दहावीत मोठ्या मार्कान पास झाले. मार्कान पास झालं पण अभ्यास करताना तर कधी दिसूक ना. ह्यो लगेच त्यांका सांगता तुमका त्या दिवशी झील झालो, माका का प्रयत्न दिसूक नाही. हा ह्यो तसं लय हुशार हा. म्हणजे प्रेयसी कबूतर उडवलं, भरपूर उडवलं, चेहऱ्यावर वाटतात तसं काहीतरी बाबा. हा समजला काय तर समजला तो बघतो भारी, असं वाटतं काहीतरी आता म्हणजे हत्यार वित्यार काढूनच ठेवतो हा. हा असाच एक दिवशी झाला, साहेबान आयफोन घेतल्या, आयफोन घेतल्या आणि रात्री दहा वाजता फोन लावला आणि प्रेयसी प्रेयसी फोन लावला, फोन करून सांगता अगं प्रिये झोपली असशील तर स्वप्न पाठव, जागी असशील तर आठवणी पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव. त्या प्रेयसी भांडी घासत होता, त्यांना सहज सांगल्या सोन्या माझ्या भांडी धुतोय खरकाडा पाठवू.
बस जोक्स का मतलब जोक्स होता है. पेटायचं आहे थंयसून पेटे एक सांगा. असाच प- कधी झाले रे, दहा दिवसापूर्वी दापोलीत बारी केलंय. जनार्दन पेडणेकर बुवा थंय बारी केलंय. बुवा शेलो, बुवा पेट, बुवा उड, एक मोठी हाय बुवा चुरमुऱ्यात हात घाल. ही अशी परिस्थिती आहे. खरोखर तुमच्या गायनातील दोघांच्या ना मी नतमस्तक असं तुका तर आता उद्यापासून पंडितच म्हणा गोया. हा माका सांगता यांच्याकडे गायन करू की हा नको ती चावटपणा. हा सुखा मागे धावता दुःख येईन मागता, देवा सुखात का विसरता, धावा दुःखात का करता. अग्नि परीक्षा दिल्या वाचून, अग्नि परीक्षा दिल्या वाचून नाही जळाली सोन्याला. अग्नि परीक्षा दिल्या वाचून नाही जळाली सोन्याला. राजवैभव राजवैभव सोडून संसाराची याला आवड, यानं लगीन थाटलं. बघा संसाराची आवड, यानं लगीन थाटलं. लगीन झाला, लगीन झाला काय काहीतरी लोन काढून रूम घेणार. रूम घेतल्यानी गाव बापू हप्ते फेडूक जाणार. हप्ते पडूक गेले काय बिचार प्लॅनिंग करणार. प्लॅनिंग केल्याने की आता लहान लेकरं पाळण्या घरात ठेवणार. आणि शेवटी त्या लेकरू मोठा झाला की त्या पाळण्या घरातल्या मावशी मावशी नाही तर आऊच म्हणून हाक मारणार. आणि शेवटी त्या लोन फेडता फेडता त्या घरात काय राहायची परिस्थिती नाही होणार. ही सध्याची कलियुगातील चाललेली परिस्थिती आहे बुवा, होय की नाही? कारण सिझरिंग शिवाय बुवा जन्म नाही बघा. सिझरिंग शिवाय जन्म नाही, ही शोकांतिका आहे आजच्या कडीला. हा बाकी यांचं काही विषयच वेगळं. म्हणजे असं वाटतं यांका पाटावर बसवायचा, पूजा बिजा करायची.
नाल्यात नाही, नदीत बुडवायचा. बरोबर, भारी माणूस. चष्मी चष्मो विस्मो लावून एकदम म्हणणार. हा, असाच एक दिवशी झाला काकांनू, असा झाला बुवा माझ्याकडे गेले, बुवानू काय सांगू तुमका, म्हटलं काय झाला तरी काय, काय नाही म्हणतात चष्म्याचा नंबर लागलो, चष्मो लावून येलोय, पण परिस्थिती अशी झाली शेजारणीकडे गेले, शेजारणी सांगतात चष्म्यात तुम्ही चांगले दिसणार ना. मी म्हटलं चष्म्यात चांगले दिसणार तर एक काम करा, चष्मो काढून शेजारणीकडे जावा. त्यानंतर छे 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 चष्मो काढले तर शेजारीन माका दिसणार नाही. असे माणूस हा. बस रागातच बघतोच बाबा, खरं नाही आता काय नाही. पण खरोखर तुम्हा दोन्ही बुवांना खास हे तर आमच्या पट्टी म्हणजे आमच्या घरचे संबंध म्हटलं तरी काय हरकत नाही. बारीपुरती आम्ही किती बोललो तरी आम्ही आता जाऊन चहा एकत्र पितलो येतात. बाकी बुवा खरोखर तुम्हाला हे बारी आहे म्हणून बोलावं लागते, नाही तर तुमचं गायन खरोखर अप्रतिम आहे. फक्त माझं एक सल्लो ऐका, तुम्ही स्पर्धा करा, बारीव करा नाही असं नाही, पण स्पर्धेसाठी तुमचा माका तर वाटतं या कुडाळमध्ये तुमचा पहिला क्रमांक येतच असतात असं तर माका तरी वाटतं. बाकी तुमचे गुरुवर्य विशाल राणे बुवा खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण असे काही कलाकार आहेत त्यांना व्यासपीठ उपलब्ध होत नाही आणि ते व्यासपीठ आज विनायक राणे आणि त्यांची सहकार्य उपलब्ध करून देते. जोरदार जा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आमका काय भारी असं त्याच्याबद्दल काय वाद नाही. हा, संसाराची याला आवड, यानं लगीन थाटलं, त्याची झाली परवड, त्याच तिथंच फाटलं. भाकरीसाठी थोडं सोसा, भाकरीसाठी थोडं सोसा, चटके बसतील हाताला. भाकरीसाठी थोडं सोसा, चटके बसतील हाताला. अहो काळ्या मार्गानी केली संपत्ती गोळा, या चोरट्यांच्या पाया मुकला सद्भुकेला. बाकी बुवा एक तुमका अजून एक सांगूचा म्हणजे ही जी पेटी आहे ती काळी दोन सफेद दोन नाही, आणि त्याच्यावरती जात पाचशे किलोमीटर लांब येऊन जर कोण आवाज लावत असेल तर माका तरी त्यांना सांगायचा. हा, अहो काळ्या मार्गानी केली संपत्ती गोळा, या चोरट्यांच्या पाया मुकला सद्भुकेला. दुःखाची या तूच कारण, दुःखाची या तूच कारण, दोष देतो का देवाला? दुःखाची या तूच कारण, दोष देतो का देवाला? भौतिक सुखामागे धावता जन्म गेला वाया. भौतिक सुखामागे धावता जन्म गेला हा वाया. बघा, पहिले पारंपरिक होते, आता ट्वेंटी ट्वेंटी आले. पुढे जाऊन माका वाटतं कोरस मंडई नसतली, थंय आमकां ऑक्टोपॅड वगैरे लावून बसायचा लागत. अशी सुद्धा पुढे सुधारणा होऊ शकता. कालाय तस्मै नसा नमा, कालाय तस्मै नमा, बरोबर की नाही बुवा? बाकी तुमका सांगूचा म्हणजे जा भजन मी म्हटले त्रितालातला, त्या स्वतः बसवलेला हा रूपावर स्वतः बसवलेला, गजर स्वतः बसवलेला. आणि तुम्ही म्हणताच ना आठ मात्रा आणि नऊ मात्रा बसवता सुद्धा आम्ही म्हणू शकता. त्याच्यात तुम्ही आमका असं सांगू नको त्रिताल लहान पोरावा म्हणतो, त्या सुद्धा मनासाठी काय काय कष्ट घेऊचे लागतात ना, ते नवीन नवीन तरुणांका विचारा जरा. हा, भौतिक सुखामागे धावता जन्म गेला वाया. चित्त मज हे लागे नित्य सद्गुरु राया. म्हणे दास योगेश, म्हणे दास योगेश, संत मार्ग हा दाविला. म्हणे दास योगेश, संत मार्ग हा दाविला. सुख दुःखाच्या जोडीला नाही चुकलं हो कुणाला.
नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादा दुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादा दुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम.